सर, माझं नाव रोहिदास देवरे, मी धुळे येथून आहे. मी सैन्य सेवेत जवळ 17 वर्ष नोकरी केली मी आणि 17 वर्ष नोकरी केल्यानंतर इथं आता महाराष्ट्र नागरिक सेवेत कार्यरत आहे. सध्या पुण्याला आहे मी ट्रेनिंगला आणि माझं जवळजवळ 100 किलो वजन होतं सर आणि वाढत्या वजनामुळे मला फार डिसऑर्डर होता. त्याच्यामध्ये माझं कंबर दुखणं, गुडघेदुखी असे बरेच डिसऑर्डर माझ्यामध्ये होते. जेव्हापासून मी फॅमिलीमध्ये आलो, मी माझं पहिल्या 6 महिन्यातच 20 किलो वजन कमी केलं आणि ते आता मेंटेन करतोय मी. आणि याच्यासाठी मी आपलं जेवढे बी सकस संतुलित आहार आहे, जेवढे न्यूट्रिशन आहे ते प्रॉपर घेतलं आणि सातत्य फार पाळणं फार गरजेचं आहे याच्यामध्ये. फक्त न्यूट्रिशन घेणं, वर्कआउट नाही करणं, आपल्याला जसं की 20% वर्कआउट नाही, 80% न्यूट्रिशन हे जर प्रॉपर घेतलं तर मी नाही सांग म्हणजे असं होणार की पर 100% तुम्हाला रिझल्ट भेटेल म्हणजे भेटेल. आणि मी फॉर्म्युला 1, फॉर्म्युला 2 पूर्णपणे घेतलं, आजही घेतोय. मला गुडघ्यांचा, कमरेचा त्रास असल्यामुळे जॉईंट सपोर्टर, कॅल्शियम हे सर्व गोष्टी मी आज प्रॉपर घेतोय सर. माझा पूर्ण परिवार घेतो. आता मी सुद्धा मी इकडे पुण्याला असताना इकडे वर्कआउट करतो, घरी मिसेस घरी असताना आम्ही दोघं गोडीनं जोडीनं करतो. आता तुम्ही बघा, तिकडे बी ऑनलाईन, इकडे दोघं आम्ही वर्कआउट करतो सर.
येस, मी बघितलं आत्ताच. येस, दोघंही जोडीनं आणि गोडीनं आणि जर एक दिवस जरी केलं नाही तर काहीतरी चुकल्यासारखं वाटतं मला सुद्धा तसं.
सर्व.
तर एवढी गोडी तयार जर झाली आपल्यामध्ये आणि आपल्या त्या एक्झरसाइज बरोबर आपल्या आहाराची जर त्याला जोड दिली तर प्रॉपर पद्धतीने तुमचा रिझल्ट निघणार आहे.
रिझल्ट येतो सर, 100% येतो.
हो, आणि बरेच लोक म्हणतात की मी 10 वर्ष फिरायला जात होतो ग्राउंड वरती.